भक्तिरसात न्हालेल्या साई पालखी सोहळ्याला जल्लोषात सुरुवात. दहा एप्रिलला होणार महाप्रसाद. मांडा टिटवाळ्यातील श्री साई गणेश मंडळाच्या वतीने आयोजित वार्षिक पदयात्रा आणि पालखी सोहळ्याला आज भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली. सकाळी आठ वाजता सावरकर नगर येथून अजिंक्य शिवसेना शाखेजवळून मोठ्या उत्साहात आणि साईनामाच्या गजरात पालखीचे प्रस्थान झाले. टाळ मृदुंगाच्या गजरासोबत साईनाथ महाराज की जयच्या जयघोषाने संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. या प्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी पायी चालत पालखीला खांदा दिला आणि या पवित्र यात्रेत सहभागी झाले. या सोहळ्यात साईभक्त, भाविक आणि समाजातील विविध घटक मोठ्या संख्येने सहभागी होत आहेत. यात्रेच्या समारोपानिमित्ताने सहा एप्रिल रोजी सायंकाळी पाच वाजता साई भंडारा व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. श्री साई गणेश मंडळाचे अध्यक्ष किशोर शुक्ला यांनी भाविकांना मोठ्या संख्येने उपस्थित राहून या भक्तिमय सोहळ्याचा लाभ घ्यावा असे आवाहन केले आहे. अखंड हरिनाम संकीर्तन आणि साईनामाच्या जयघोषात निघालेल्या या पालखी सोहळ्याने संपूर्ण परिसर भक्तिरसात नाहून गेला होता.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की.
शिर्डीला चाललोय पायी पायी, शिर्डीला चाललोय पायी पायी.
शिर्डीला चाललोय पायी पायी, शिर्डीला चाललोय पायी पायी.
अवरा जनसमुदाय घेऊन चाललाय किसन पायी, अवरा जनसमुदाय घेऊन चाललाय किसन पायी.
औरा जनसमुदाय घेऊन चाललाय किसन पायी, औरा जनसमुदाय घेऊन चाललाय किसन पायी.
हातान त्यांच्या बॅगा भारी, हातान त्यांच्या बॅगा भारी.
हातान त्यांच्या बॅगा भारी, हातान त्यांच्या बॅगा भारी.
तरी हौशेन नाचत चालताना पायी पायी, तरी हौशेन नाचताना चालताना पायी पायी.
तरी हौशेन नाचत चालताना पायी पायी तरी हौशे.
महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर युट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.